सर्वांना जय बाळूमामा आणि श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? आजपासून आपल्या देवघरामध्ये नऊ दिवस माता दुर्गाचा वास असतो. तर मी तुम्हाला रात्री सांगितलं होतं की ब्रह्ममुहूर्तावर, अमृत मुहूर्तावर आणि शुभमुहूर्तावर अशा तीन मुहूर्तावर आपल्याला घटाची स्थापना करायची आहे. सकाळी जेवढी लवकर तुम्ही सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत घटाची तुम्ही घटस्थापना कराल ते अतिशय अमृत मुहूर्त मानलेला होता. आणि माझीसुद्धा घटाची स्थापना झालेली आहे. मी लवकर घटस्थापना केलेली आहे आणि आजची देवपूजासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्या लातूर भागामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये कशी परंपरा आहे, कशी पद्धत आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग तुम्हाला एक एक करून सर्वात अगोदर माझी झालेली घटस्थापना मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, नवरात्रीतील पहिला नियम म्हणजे आमच्या इक आमच्या इकडे लातूर जिल्ह्यामध्ये नऊ दिवस अखंड असा लोखंडाचा हा दिवा असतो. लोखंडाचा हा दिवा नऊ दिवस अखंड चालू ठेवायचा असतो. हा दिवा शांत ठेवायचा नसतो. तुम्ही तुपाचा द दिवा लावा किंवा तेलाचा लावा, काहीच हरकत नाही. मी तुपाचा दिवा हा लावलेला आहे. अखंडपणे चालू नऊ दिवस हा दिवा ठेवायचा असतो. त्याचबरोबर आपण जे काही हे धान्य म्हणतो, तुम्हाला स्क्रीनवर धान्य दिसत असेल, हे पाच प्रकारचं धान्य आहे. त्यामध्ये गहू, हरभरा, मूग, जवस आणि ज्वारी हे पाच प्रकारचे धान्य याचं मिश्रण करून हे अशा प्रकारे आम्ही घटाची स्थापना करतो. त्यानंतर नैवेद्यासाठी आम्ही साखर ठेवतो. आणि आजची माळ होती घटाची, नागवेलीची माळ होती. आणि अशा प्रकारे याला आमच्याकडे मंडपी म्हणतात. तर अशा प्रकारे मंडपीचं आम्ही छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. आणि सगळ्यात अगोदर महत्त्वाचं म्हणजे जी काही आपली दररोजची सेवा असते, जी काही आपली दररोजची ही नित्यसेवा असते, ही नित्यसेवा पार करूनच, ही नित्यसेवा उरकूनच नंतरच आपल्याला घटाची स्थापना करावी लागते. तर बघा भक्तांनो, नवरात्रीमध्ये सर्वात महत्त्वाची उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. तुमच्या कितीही कठीण प्रसंगावर, समस्येवर याचं निवारण करणारी इतकी शक्ती या दुर्गा सप्तशतीमध्ये आहे. यावर तुम्हाला यावर मी व्हिडिओ घेऊन येणारच आहे. पण ही अशा प्रकारची आमच्याकडे लातूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची परंपरा आहे आणि अशा प्रकारे आम्ही पार पाडतो. तर बघा, ही सर्व केलेली मी पूजा, घटस्थापना ही तुम्हाला कशी वाटली किंवा अजून तुमच्याकडे यापेक्षा काही वेगळं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला याबद्दल, या आमच्या परंपरेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून मला नक्की कळवा. मग श्री स्वामी समर्थ आणि जय बाळूमामा.